नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधी महाराष्ट्र सरकारने हेक्टरी साडेआठ हजार रुपये एवढी नुकसान भरपाई महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी जाहीर केलेली होती, परंतु शेतकऱ्याची मागणी जास्त असल्यामुळे सरकारने केंद्र सरकारकडे पैशाची मागणी केलेली होती. केंद्र सरकारकडून पण आपल्या महाराष्ट्र सरकारला पैशाची पुरवणी करण्यात आली. त्यामुळे ही साडेआठ हजार रुपयाची हेक्टरी नुकसान भरपाई वाढवून बत्तीस हजारपर्यंत नुकसान भरपाई ही महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली आहे. आज सात ऑक्टोबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नवीन नुकसान भरपाई जाहीर केलेली आहे. तर सुरुवातीला कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी सरकारने अठरा हजार पाचशे रुपये, खरडून गेलेल्या जमिनीसाठी साडेतीन लाख रुपये हेक्टरी, हंगामी बागायतदार शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजार रुपये हेक्टरी आणि बागायतदार शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार रुपये हेक्टरी एवढी नुकसान भरपाई जाहीर केलेली आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या मते ही नुकसान भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. लवकरच म्हणजे दिवाळीच्या आधी ही नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना मिळाली मिळावी असे मुख्यमंत्र्यांचे म्हणणे आहे आणि त्यानुसार प्रयत्न चालू आहेत. तसेच सरकारने के वाय सीची अट रद्द केलेली आहे. के वाय सीची अटीच्या जागी ॲग्रीस्टॅकची अट लावण्यात आलेली आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर रजिस्ट्रेशन केलेले असेल त्यानुसार शेतकऱ्याला मदत जाहीर केलेली आहे. म्हणजेच ॲग्रीस्टॅकचे रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.